जे काम मुख्यमंत्री फडणवीस आणि मुख्य गद्दार एकनाथ शिंदेंना सत्तेत बसून करता आलं नाही, ते काम या 3 मराठी वाघिणींनी करून दाखवलं.
अध्यक्ष महोदय,
मराठ्यांना धमकी देणाऱ्या भाजपचा निशिकांत दुबेचा माज महाराष्ट्राच्या 3 महिला खासदारांनी उतरवला. लोकसभेत या 3 रणरागिणींनी दुबेला पकडला आणि त्याच्या थोबाडावर शाब्दिक चापटा दिल्या. त्यामुळं निशिकांत दुबे घाबरला आणि हात जोडून पळून गेला. काँग्रेसच्या या महिला निशिकांत दुबेला भिडल्या, पण महायुतीचे खासदार कुठे शेपूट घालून बसले होते, त्यांना बांगड्या पाठवून द्या, अशी चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे.
एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. भारतीय जनता पक्षाचे खासदार निशिकांत दुबे यांना दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये लोकसभेच्या लॉबीमध्ये 3 मराठी महिला खासदारांनी मोठा दणका दिलेला आहे. निशिकांत दुबे काही काळापूर्वी प्रसिद्धीत आले होते, तुम्हाला माहिती आहे. मराठी माणसं जर दिल्लीला आली किंवा यूपी बिहारला आली तर उनको पटक पटक के मारेंगे असं निशिकांत दुबे म्हणाले होते. त्यानंतर राज ठाकरेंनी त्यांना आपल्या पद्धतीने उत्तर दिलं होतं की तुम्ही मुंबईला आलात तर समुद्रात डुबो डुबो के मारेंगे वगैरे. या महिला खासदारांनी लोकसभेच्या लॉबीमध्ये काल संध्याकाळी हे दाखवून दिलं की मारामारी न करताही आपलं म्हणणं कसं प्रभावीपणे पोचवता येतं. याबद्दल या 3 महिला खासदारांचं मी अभिनंदन करतो. या 3 महिला खासदार ज्या आहेत त्यामध्ये पहिल्या आहेत वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव. तिन्ही काँग्रेसच्या खासदार आहेत महाराष्ट्रातल्या आणि यांनी पुढाकार घेऊन निशिकांत दुबेंना जाब विचारलेला आहे. काल लोकसभेचं सत्र संपल्यानंतर लॉबीमध्ये निशिकांत दुबे कुठे दिसतात हे या 3 महिला खासदार वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव पाहत होत्या. त्यांना निशिकांत दुबे दिसले आणि त्यांनी या 3 महिला खासदारांनी या दुबेंवर शाब्दिक झडप घातली. दुबेंना त्यांनी घेरावच घातला आणि जाब विचारला. वर्षा गायकवाडनी आपल्या तीक्ष्ण शब्दामध्ये दुबेंना विचारलं की तुम्ही मराठी लोकांना मारण्याची भाषा कशी काय करू शकता? तुम्ही आम्हाला आपटून आपटून मारणार आहात, कुणाला आणि कसं मारणार आहात हे सांगा. असं वर्तन तुम्ही खासदार आहात, सत्ताधारी पक्षाचे खासदार आहात, अजिबात योग्य नाही असं वर्षा गायकवाड यांनी दुबेंना सुनावलं. मग या तिन्ही खासदारांनी लोकसभेच्या लॉबीमध्ये जय महाराष्ट्राच्या दणदणीत घोषणा दिल्या. त्यामुळे इतर जे खासदार होते त्यांचं सुद्धा लक्ष वेधून घेतलं आणि दुबे तिथून अक्षरशः पळून गेले, पळ काढला, सटकले असं म्हटलं पाहिजे, कारण दुबेंना काहीच उत्तर देता येईना. इतर खासदार मग गोळा झाले, महाराष्ट्रातलेही खासदार आले, त्या सर्वांनी मिळून जय जय महाराष्ट्राच्या.
गोष्टी दुबे जात असताना तिथून अनुप्रिया पटेल, ज्या मोदी सरकारमध्ये मंत्री आहेत, त्या त्यांना भेटल्या. अनुप्रिया पटेलनी काय झालं हे विचारलं. दुबेना काय झालं हेही सांगता येईना, ते तिथून नुसते गायब झाले. पुन्हा एकदा काही वेळाने दुबे बाहेर आले तेव्हा वर्षा गायकवाडच त्यांना समोर दिसल्या. वर्षा गायकवाडनी पुन्हा एकदा त्यांच्या समोर जय महाराष्ट्र अशा घोषणा दिल्या. दुबे म्हणाले, आप हमारी बहन है, हात जोडून निघून गेले. या निशिकांत दुबेला असाच कोणीतरी धडा शिकवायला पाहिजे होता आणि मला आनंद अशासाठी झालाय, कोणतीही हिंसा न करता लोकसभेच्या लॉबीमध्ये त्यांना 3 मराठी महिला खासदारांनी जाब विचारलेला. महिलांची ताकद नेहमीच मोठी असते असं म्हटलं जातं, ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे. विशेष म्हणजे त्या काँग्रेसच्या खासदार आहे. यामध्ये यावेळेला शिंदेचे खासदार कुठे होते हा एक संशोधनाचा विषय ठरेल, पण त्यांना मनातून बरंच वाटलं असेल. दुसरे कोणतेही पुरुष खासदार तिथे नसताना या 3 महिला खासदारांनी ठरवलं आणि दुबेला जाब विचारला. तुम्ही सगळे या 3 महिला खासदारांचं सोशल मीडियावरून अभिनंदन करा, कारण असं धैर्य महाराष्ट्रातले फार कमी खासदार दाखवतात. दिल्लीमध्ये मराठी खासदार दबूनच असतात, ते स्वतःचा आवाज करत नाहीत. दक्षिण भारतातले खासदार बघा तुम्ही, तामिळनाडूतले खासदार बघा, तेलंगणातले बघा, आंध्र प्रदेशातले बघा, एकत्र असतात आणि एकत्रितपणे त्या त्या राज्याचा आवाज व्यक्त करतात. असं मराठी खासदारांचं होत नाही. मराठी खासदार आपापल्या गटामध्ये असतात, कधीतरी जागे होतात. पण या 3 महिलांनी दाखवून दिलं की मराठी खासदार आपला आवाज दणदणीतपणे उमटवू शकतो, निशिकांत दुबे सारख्या माजुरड्या खासदाराला धडा देऊ शकतो. निशिकांत दुबे हा अत्यंत नादान असा खासदार आहे, पण हा मोदींच्या मर्जीतला खासदार आहे हे लक्षात घ्या. त्याला धडा शिकवल्याचा आणखी एक आनंद मला झालाय, कारण हा मोदींच्या मर्जीतला खासदार आहे, अमित शहांच्या मर्जीतला खासदार आहे. जेव्हा जेव्हा राहुल गांधींची बदनामी करायची असते तेव्हा मोदी या खासदाराला सोडतात, अमित शहा या खासदाराला सोडतात. राहुल गांधींविरुद्ध वाटेल ते बोलणं हा या खासदाराचा प्रमुख धंदा आहे. आणि आता हा मराठी लोकांविरुद्ध जो बोललेला आहे तो स्वतःच्या अकलेने बोललाय असं मला अजिबातच वाटत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, अजिबात मला असं वाटत नाही. उलट हा भाजपच्या हायकमांडच्या सांगण्यावरूनच भुंकला असणार, याविषयी माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाहीये. एक लक्षात घ्या, मराठी माणसाची टक्केवारी किती असो, मराठी माणूस एकवटला तर त्याची ताकद काय असते हे या हिंदी सक्तीच्या प्रश्नावर दिसलेलं आहे. तेव्हा उगाचच्या उगाच उत्तर भारतीय नेत्यांनी गमचा मारू नये. जास्त गमजा मारल्या तर पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजपचा धुवा उडू शकतो हे लक्षात घ्या. हे फडणवीसांनी लक्षात घेण्याची गरज आहे. याचं कारण पुन्हा पुन्हा ते सांगतायत की आम्ही त्रिभाषा सूत्र लागू करू. कसं लागू करणार? इथे सर्वजण विरोधी आहेत.
इथे उद्धव ठाकरे विरोधी आहेत, इथे राज ठाकरे विरोधी आहेत. काँग्रेसनेही आता मराठी माणसाच्या प्रश्नावर थेट भूमिका घेतली आहे. हे लोकसभेमध्ये या 3 महिला खासदारांनी जो घेराव घातला निशिकांत दुबेंना वरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कधी नव्हे तो मराठी माणूस एकवटतोय आणि मला आनंद याचा सुद्धा झालेला आहे की मराठी माणूस एकवटलेला नव्हता कधी. सर्व मतभेद विसरून मराठी माणूस हिंदीच्या सक्तीविरुद्ध आणि मराठी भाषेच्या सन्मानार्थ एकवटलेला आहे. आता मराठी माणसाची एकजूट ही अशीच राहिली तर संसदेच्या लॉबीपासून ते मुंबई महाराष्ट्राच्या गल्ली बोळापर्यंत मराठीचा आवाज घुमायला हरकत नाही.
इथे दिल्लीमध्ये कळू द्या महाराष्ट्राचे खासदार काय आहेत ते आणि आम्ही आमच्या भाषेला घेऊन कसे आहोत ते. आमच्या भाषेचा आत्मसन्मान असेल, स्वाभिमान असेल, या संदर्भात आम्ही कुठलीही तडजोड करणार नाही हे दिल्लीश्वरांना कळू द्या. जाणीवपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या या खासदाराने या सगळ्यामध्ये उडी मारली. म्हणजे मराठी माणसांना पटक पटक के मारूंगा म्हणणारा हा निशिकांत दुबे याच्या विरोधात एकही भारतीय जनता पक्षाचा मायचा लाल आवाज उचलण्यासाठी बाहेर आला नाही. म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही भाजपाचा पदाधिकारी असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, एकानेही या निशिकांत दुबेचा निषेध केला नाही. या निशिकांत दुबेवर पक्षांतर्गत कारवाई करावी, जाणीवपूर्वक हा तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय तिकडे बसून. जे काही आहे ते महाराष्ट्रात पाहून घेतलं जाईल, आम्ही आहोत, सक्षम आहोत बघून घ्यायला. हा कशाला तिकडून तेल ओततोय?